नमस्कार ना हा नमस्ते हा दोनदा घालतो काय का, का। मग गावाला गेले म्हणले तुम्ही आमंत्रण द्यायच होत उद्या आहे ना सोलाप्रधा नाही उद्या पण नाही परवा दिवशी अरे बापरे ते आपलं फडकुले सभागृह तिथे पाच पासष्टशे लोकांचं महाप्रसाद जेवण ठेवलो हा मग तुम्ही हा उद्या तुम्ही मग शिंदेसाहेब अक्ष अक्षदाला अक्षय दिवशी स्नान असल्यामुळे इथे थांबलो अरे बापरे हा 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 प्रगराजा गेलो का कुंभ मिळाला हा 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 तेच त्यासाठी लावलो होतो फोन महाप्रद तुमच्यासाठी ठेवून मग पूजा करून करा म्हणून चालू केलं तो हा ठीक आहे हा ना नमस्कार ना हा नमस्ते हा दोनदा घालतो काय का मग गावाला गेले म्हणजे तुम्ही आमंत्रण द्यायच होत उद्या हा ना सोलाप्रधा नाही उद्या पण नाही परवा दिवशी अरे बापरे ते आपलं फडकुले सभागृहात ना तिथे पाच सहाशे लोकांचं महाप्रसाद जेवण ठेवलो हा मग तुम्ही हा उद्या तुम्ही मग शिंदेसाहेब अक्षदाला अक्षदाला अक्षर दिवशी स्नान असल्यामुळे इथं थांबलो अरे बापरे हा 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 प्रगराजला गेलो का कुंभ मिळायला आलो हा प्रगराजला हा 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 तेच त्यासाठी लावलो तो फोन बर बर महाप्रसाद तुमच्यासाठी ठेवून ना मग पूजा करून करा म्हणून चालू केलं तो हा ठीक आहे परत येतो हा ना